ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निवडणुकीत मतदान केल्यानंतर मतपत्रिकेसह सेल्फी घेऊन फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर स्टेटसला ठेवून समाज माध्यमांवर व्हायरल केल्याचा धक्कादायक प्रकार कोकण पदवीधर मतदारसंघाच्या मतदानाच्या दिवशी समोर आला होता. या प्रकरणी अंबरनाथचे नायब तहसीलदार यांच्या तक्रारीवरून अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानं भाजपाच्या गोटात खळबळ उडाली आहे. सुजाता भोईर असं गुन्हा दाखल झालेल्या भाजपाच्या महिला अध्यक्षाचं नाव आहे. त्यांनी काढलेला सेल्फी फोटो काल दिवसभर शहरात चर्चेचा विषय बनला होता. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ द्विवार्षिक निवडणूक मुळात कोणत्याही निवडणुकीत मोबाईल मतदान केंद्रात घेऊन जाण्यावर निर्बंध असतात. त्यातही मतदान केंद्रावर मोबाईल घेऊन गेल्यानंतर तेथील मतदान अधिकारी मोबाईल मतदान करेपर्यंत स्वतःकडे जमा करून ठेवत असतात. असं असतानाही अंबरनाथ शहर भाजपाच्या अध्यक्षा सुजाता भोईर यांनी अंबरनाथ शहरातील महात्मा गांधी महाविद्यालयातील मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी 26 जून रोजी दुपारच्या सुमारास गेल्या होत्या. त्यावेळी मतदान केंद्रात मोबाईलवर फोटो काढल्यानं मतदान केंद्र अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता. विशेष म्हणजे समाज माध्यमांवर या फोटोची चर्चा झाल्यानंतर सुजाता भोईर यांनी हा फोटो आपल्या सर्व समाज माध्यम खात्यांवरून काढून टाकला होता. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.